काही नाही अडचण.
विषय काय आहे, आपला इंदापूर तालुका दुष्काळग्रस्त केलेला आहे.
हो.
असं असताना आपले काही तलाठी आहे ना, जनतेकडून कर वसूल करतात आहे.
हं. हं, हं. नाही, त्याचं काय होतं, आता तो स्टँडर्ड GR येतोय.
हं, हं,
ते गव्हर्नमेंट पॉलिसीनुसार ते आपल्याला GR final करतात, त्याच्यानुसार आपण पुढे हे करतो.
हं,
आता शाळेची फी माफी वगैरे मी सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केली, अशी याद्या पण बनवल्या सगळ्या.
हं, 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 हं,
ते तो फक्त गाईडलाईननी सर्क्युलर येतं आम्हाला, सर्क्युलरनुसार आम्ही ते थांबवून देऊ.
हं.
मी बघतो त्याचं काय, तो काय मोठा विषय नाही आपल्या लेवलचा आहे, ते काय करतात.
हां, हां, हां. हां, हां,
आणि आता आम्ही आहे ना दुष्काळ निधीसाठीची गावनिहाय यादी पण तयार केली सगळी.
हां, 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 हां,
दुसरं जे शैक्षणिक सवलतीचे फी माफीचं आहे ना, तो एक GR आलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही सर्टिफिकेट पण इश्यू करायला लागलो की हे दुष्काळ याच्यामध्ये आहे, फी माफी व्हावी म्हणून.
हां, हां, हां,
म्हणजे प्रक्रिया सुरू झाली, एक 10-15 दिवसात सेट होऊन जाईल सगळं ते.
हां, हां. तुम्ही आहे ना आपल्या तलाट्याला थोडंसं एक सांगणं करावं की
काय देतो ना. नाही, आम्ही काय करतो आता, आम्ही कलेक्टर ऑफिसहून त्याच्यामध्ये पत्र घेतो, ते पत्र आम्ही सर्क्युलेट करतो डायरेक्ट ऑर्डर टाईपमध्ये.
हां, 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 हां,
पण ते गव्हर्नमेंटचं पत्र निघतं बरं का डायरेक्टली या माफी, आणि त्यानुसार पुढे जातो.
हां, हां,
जसं आता शिक्षण सवलती फी माफीचं पत्रच निघालं, त्यांचं GRच निघालं, त्याप्रमाणे आम्ही कारवाई सुरू केली.
हां, हां, हां.
जे जे निघत आहेत आता निधीचे प्रस्ताव पाठवा म्हणले की पाठवत जाणार आम्ही, त्या पद्धतीने आम्ही करून घेतो.
हं. कारण काही काही गोष्टी आणि आता मी तुमच्याकडे भेटायला येतोय म्हणजे काही शेतकरी माझ्याकडे असे आलेले आहेत की त्यांनी तिथं पैसे तर भरले ते तलाठी पैसे, पण त्यांना पावतीच दिली नाही.
नाही, येऊ दे ना, येऊ दे. नाही, ते तर मला असं स्पेसिफिक सांगा, ते ठोकून आपण असं थोडी राहतंय, त्याची नका काळजी करू.
मी आत्ताच बाकीच्यांना बोललो की पहिली गोष्ट तर तुम्ही ती पैसे भरायची गरज नाहीये, कारण आपला तालुका दुष्काळग्रस्त लिस्टमध्ये आहे.
हां.
दुसरी गोष्ट, जर तुम्ही पैसे भरत असाल तर त्या तलाठीला म्हणावं की आम्हाला पावती दे त्याची, मग आपण तहसीलदार साहेबांची भेट घेऊ शकतो.
नाही, हां, नाही, तुम्ही मला इंडिव्हिज्युअल सांगा कुठला तलाठी असेल, त्याला पावती ऑटोमॅटिक मिळेल, ती जबाबदारी माझी.
हं.
विशेष.
तेवढं तुम्ही ही करून घ्या की जनतेला काय होतंय, बाकीच्या आपल्या गोरगरीब शेतकरी आहेत.
हां हां, मला सांगा ना कोणता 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 तलाठी आहे मला सांगा, मी करतो त्याचा विषय.
ठीक आहे. आणि ती ही कधी सर्क्युलेट होईल GR?
हो. नाही, येईल ना आता. मी आता खात्री करतो, वरच्या डेअरी डिपार्टमेंटलाही करतो आणि कलेक्टर ऑफिसलाही करतो. तो आला नाही, मी त्याच्याच आधारे ऑर्डर पण पास करतो खाली.
आणि काय होते पण ते तोपर्यंत आपले तलाठी लोक जनतेला तगदा लावलाय ना कर भरा म्हणून.
हे बघा, थोडं त्या बाउंड्री टायमिंगला थोडं पुढं मागं होतच असतं असं, पण आमचं काही त्याच्यात इंटरेस्ट नाही, आम्ही काय करणार नाही, आम्हाला काही त्याच्यात गरज नाही.
नाही नाही सर, काय विषय आहे माहिती आहे का?
आम्ही अनऑफिशियली सांगू GR येणारच आहे, तुम्ही सर वसुली करू नका.
नाही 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 तुम्ही
पण मला कागदावर बोलता येत नाही तसं.
हा, आणि काय होतंय, तुम्ही अनऑफिशियली त्यांना सांगा की सर GR येणार आहे, तुम्ही जनतेला ताप देऊ नका.
सांगतो आम्ही सांगतो. हो सांगतो मी, सांगतो.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, आधी जनता सगळ्या गोष्टींनी त्रस्त झाली, पाऊस पाणी नाही, दुष्काळ पडलाय, दुधाचा दर, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. तुम्ही एक शेतकरी आहे, मग असं असताना आपल्या जनतेला त्रास नाही झाला पाहिजे.
येस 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 नाही नाही मी करतो मी. नाही, मी अनऑफिशियली सांगतो, प्लस त्याच्यात GR circular ते ऑर्डर पण पास करतो आम्ही.
तुम्ही तालुक्याचा एक दंड अधिकारी आहात.
आणि ज्यांनी कोणी तुम्हाला पावती दिली नाही असं कोणाची असेल ना, ती सांगा, मी त्याचं कानच उपटतो. काय करायचं बघ.
येस, माझे सहकारी आहेत माऊली काका वनवे, आपल्या संग होते ते, त्यांच्या संग काही लोक मी तुमच्याकडे पाठवून देतो, ते बोलतील तुमच्यासंग.
हो. ठीक आहे, ठीक आहे.
पण तुम्ही तालुक्याचे.
हो.